पावसाळ्यात रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी रोज लाडू खा. त्यासाठी गूळ अर्धा वाटी, एक वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी खोबरं खिसून घेतलं आहे, बदाम अर्धी वाटी, शेंगदाणे एक वाटी, अक्रोड एक वाटी, तीळ खसखस छोटी वाटी, बेदाणे, काजू. पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप टाकू. त्यामध्ये बदाम, काजू, अक्रोड लालसर भाजून घेऊ. बदामाने स्मरणशक्ती वाढते, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, कॉपर असते. अक्रोडाने व्हिटॅमिन सी, हाडांना बळकटी येते. काजू वजन कमी करण्यात मदत करते. लालसर भाजल्यानंतर काढून घेऊ. त्यामध्ये भाजू आता खोबरं. खोबरं छान गुलाबी कलर येईपर्यंत भाजू. सतत हलवत राहायचे. काढून घेऊ. शेंगदाणे भाजू. लालसर भाजलेले शेंगदाणे काढून घेऊ. तीळ, खसखस, बेदाणे भाजून घेऊ. गव्हाचे पीठ भाजून घेऊ. त्यामध्ये साजूक तूप टाकू. तूप टाकून पीठ चांगलं गुलाबी कलर येऊसतोपर्यंत भाजूया. पीठ सतत हलवत राहायचे म्हणजे एकसारखं भाजेल. भाजलेले पीठ काढून घेऊ. त्यामध्ये टाकू गूळ. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊ.
बारीक केलेले मिश्रण हाताने दाबून छान लाडू तयार करून घेऊ हव्या त्या आकारात. तोंडात टाकताच विरघळणारे लाडू तुम्हीही करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झालेत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मुलांना छोटी भूक असेल तेव्हाही करा.